कोरोना काळात कोरोनाबाधित झालेल्या रुग्णांसाठी संजीवनी ठरलेल्या सिन्नरचे उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय आता नॉन कोविड होण्याच्या मार्गावर असून या ठिकाणी लवकरच इतरही आजारांवर योग्य उपचार सुरू होणार आहेत. त्याची जोरदार तयारी सुरू असून नुकतेच येथील कोविड सेंटरच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांच्या जागी डॉक्टर लहाने यांची नियुक्ती झाली असून त्यांचे येथील रुग्णालयाच्या सर्व स्टाफ व सिन्नर नगर परिषदेच्या रुग्णालयाच्या डॉक्टर्सकडून स्वागत करण्यात आले. मार्च 2020 पासून जगभरात कोरोनाचे सावट पसरले होते. अशा कठीण समयी कुठल्याही उद्घाटनाची प्रतीक्षा न करता सिन्नर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाची इमारत ही कोविड सेंटर म्हणून सुरू करण्यात आली. त्यावेळी सर्व सेंटरची जबाबदारी डॉक्टर निर्मला गायकवाड पवार यांनी आपल्या खांद्यावर लीलया पेलली. योग्य नियोजन व काळजीच्या जोरावर आज तगायत येथील कोविड सेंटरमधून जवळपास सर्वच्या सर्व रुग्ण हे कोरोनामुक्त करण्यात त्यांनी यश मिळवले. आणि विशेष म्हणजे या सेंटरमध्ये मृत्यूचा आकडा हा 0 असून त्याचे पूर्ण श्रेय हे डॉक्टर निर्मला पवार व त्यांच्या टीमला जाते. सध्या सिन्नर तालुका हा बऱ्यापैकी कोरोनामुक्त झाल्याने हे हॉस्पिटल आता इतर आजारासाठी सुरू व्हावे या तयारीसाठी नुकतेच या ठिकाणी या हॉस्पिटलला अधीक्षिका म्हणून डॉक्टर लहाने यांची नियुक्ती झाली असून त्यांचे हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, नर्सेस व स्टाफच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर लहाने यांनी या हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर ऑपरेशन थिएटरची सुविधा सुरू करण्याचा मानस व्यक्त केला, जेणेकरून गोरगरीब जनतेची सेवा करून गरोदर महिलांच्या प्रसूतीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्ते, डॉक्टर प्रशांत खैरनार, नगरपालिका वैद्यकीय अधिकारी. आपल्याकडे गेल्या आठवड्यात डॉक्टर वर्षा लहाडे, स्त्रीरोगतज्ञ यांची क्लास 1 पदी नियुक्ती झाली आहे. मॅडमचा आत्तापर्यंतचा कामाचा दर्जा खूपच सुंदर आहे. मॅडमने सिव्हिल हॉस्पिटलला खूप साऱ्या सिझेरियन सेक्शन असेल किंवा खूप कॉम्प्लिकेटेड डिलिव्हरी असतील तर अतिशय सहजपणे केल्या आहेत. त्यांचा इतक्या साऱ्या अनुभवाचा फायदा आपल्या ग्रामीण रुग्णालय सिन्नरला नक्कीच होईल आणि आपलं ग्रामीण रुग्णालय सिन्नर हे नॉन कोविडसाठी आता जे कोविड संपल्यामुळे आपण जे सुरू करणार आहोत त्यासाठी मॅडमच्या अनुभवाचा फायदा घेऊन आपण ऑपरेशन थिएटर असो किंवा प्रसूती कक्ष असो किंवा जनरल IPD असो, या सगळ्या गोष्टींचा मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आपण नक्कीच नॉन कोविडकडे वाटचाल करूया आणि आपलं रुग्णालय जिल्ह्यातलं एक सगळ्यात आदर्श रुग्णालय असेल अशी आपण मॅडम करतील अशी आपण मॅडमकडनं अपेक्षा करूया आणि मॅडमच्या पुढील कार्यकाळात शुभेच्छा देऊन मॅडमचं मी ग्रामीण रुग्णालय सिन्नरचे स्वागत करतो. नमस्ते.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला गायकवाड, सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथे स्त्रीरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. आपल्या ग्रामीण रुग्णालयाला मे 2020 पासून आपण कोविडच्या संदर्भात सुरुवात केलेली होती.
या काळामध्ये आपलं काम हे चालूच होतं. आत्ता मागच्या आठवड्यापासून आपल्याला doctor Varsha Lahade madam class 1 medical superintendent म्हणून लाभलेले आहे. हे आपल्या संस्थेचं भाग्यच आहे, कारण एक संस्थेला एक प्रमुख असणं आवश्यक असतं आणि मॅडमचा एक्सपिरियन्सही खूप आहे. आणि मला एक सिन्नरकरांना सांगावंसं वाटतं की मॅडमही गायनॅकॉलॉजिस्ट आहे आणि लवकरच मॅडमनी आल्यापासून मागच्या आठवड्यापासून जो काही कार्यभार स्वीकारला आहे, वेगवेगळ्या उपक्रम आणि त्या संदर्भातलं नियोजन मॅडमनी सुरू केलेलं आहे. कोविडचा आता आपण बघतच आहोत की जो काही प्रादुर्भाव आहे थोड्या प्रमाणात त्याचे रुग्ण कमी होत आहे आणि हॉस्पिटल आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवर जो काही त्यावरचा व्याप होता तोही कमी होत आहे. या अनुषंगाने आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये नॉन कोविड जसं गर्भवती महिला, प्रसूती तसेच इतर प्रकारचे ऑपरेशन या सर्व गोष्टी सुरू करण्यासाठी मॅडम या अग्रेसर आहेत आणि हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. लवकरच ही काय आपली ग्रामीण रुग्णालयाची बिल्डिंग हस्तांतरित केल्यानंतर हा पुढील जे काय आहे वाटचाल हॉस्पिटलची जशी आत्तापर्यंत कोविडमध्ये चालू आहे तशी नॉन कोविडमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू राहणार आहे. आपण बघितलेलंच आहे की आमच्या सर्व ग्रामीण रुग्णालयाचे जे काही कर्मचारी आहेत, स्टाफ, सिस्टर, डॉक्टर सर्वांनी मॅडमचं स्वागत केलेलं आहे आणि मी पण मॅडमला आपल्या माध्यमातून पुढील वाटचालीस शुभेच्छा देते.
नमस्कार, मी डॉक्टर सौ वर्षा शिवाजी लहाडे. गेल्या 24 वर्ष मी सार्वजनिक आरोग्य विभागात काम करते आहे. मागील 20 एक वर्ष मी ग्रामीण आपल्या जिल्हा शासकीय रुग्णालय येथे स्त्रीरोगतज्ञ म्हणूनही काम केलेलं आहे. नुकतंच मला 8 दिवसापूर्वी ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून पदस्थापना देण्यात आली आणि मी हा कार्यभार स्वीकारलेला आहे. इथं आल्यावरती मला सगळ्यात प्रथम ह्या इथल्या शासकीय इमारतीचं खरंच कौतुक करावं असं वाटतं की अतिशय उत्कृष्ट अशी शासकीय इमारत आहे आणि असं सुंदरसं ग्रामीण रुग्णालय मला वाटतं महाराष्ट्रात क्वचितच असेल. त्यामुळं मला इथे काम करण्यासाठी खूप मोठी संधी आहे आणि मी त्याचं चीज करेल. इथे डॉक्टर निर्मला पवार यांनी कोविड सध्या असलेलं कोविड रुग्णालय हे अतिशय उत्कृष्टपणे यशस्वीरित्या सांभाळलेलं आहे. ह्या रुग्णालयामध्ये आतापर्यंत एकही मृत्यू नाही आहे. ह्याच्यावरून ट्रायजिंग ही जी पद्धत आहे कोविडची ही अतिशय उत्कृष्टपणे ह्या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांभाळली. त्यामध्ये डॉक्टर प्रशांत खैरनारे असतील, डॉक्टर वळवे असतील, यांनी सर्वांनी ही जबाबदारी उत्कृष्टपणे पेललेली आहे. त्यांचं खरंच अभिनंदन. आणि आता खरंच ह्याच्या पुढं मला एक स्टेप जायचं आहे की ह्या आता कमी कमी प्रमाणात असलेल्या कोविडमधून आम्ही नॉन कोविडकडे वाटचाल करणार आहोत आणि उरलेल्या सर्वच माता बालसुविधा इथं उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याच्यासाठी हे खरंच एक चॅलेंज आहे आणि मी ते स्वीकारणार आहे. ह्यामध्ये मला आमदार साहेबांची, अगर नगराध्यक्ष साहेबांची, सगळ्यांची मदतही लागेल आणि खरंच त्यांनी मला ग्वाही दिली आहे की ते मदत करतील, त्यामुळं मी हे काम यशस्वीरित्या पार पाडेल.